जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोध पाहतोय. आज आपण 10व्या दशकातील 10वा समास चळाचळ निरूपण पाहणार आहे. चळ म्हणजे काय आणि अचळ म्हणजे काय? चळ म्हणजे माया किंवा मूळ माया किंवा मूळ मायेतून उत्पन्न झालेलं सर्व काही, आणि अचळ म्हणजे ब्रह्म. म्हणजे नावातच ब्रह्म आणि माया हे दोन शब्द आहेत. समर्थ ब्रह्म आणि मायेबद्दलच आपल्याला विवरण करून सांगणार आहेत. आता पूर्वीही हे सांगून झालं आहे, तरीही समर्थ पुन्हा एकदा आपल्याला ते सांगत आहेत. मागच्या समासात जसं पुन्हा एकदा प्रकृती पुरुष हा विषय मांडला, त्याच पद्धतीनं ब्रह्म आणि माया, अचळ आणि चळ या दोन गोष्टी समर्थ मांडत आहेत. आपण एक एक ओवी पाहत पाहत पुढे जाऊया. समर्थ समासाच्या सुरुवातीला काय म्हणतायत पहा. गगनासारिखे ब्रह्म पोकळ, उदंड उंच अंतराळ, निर्गुण निर्मळ निश्चळ सदोदित. त्यास परमात्मा म्हणती आणिक नामे नेणो किती, परिते जाणीजे आदी अंती जैसे तैसे. विस्तीर्ण पसरला पैस, भोवता दाटला अवकाश, भासची नाही निराभास जैसे तैसे. चहूकडे पाताळ तळी, अंतची नाही अंतराळी, कल्पांतकाळी सर्व काळी संचलेची असे. ऐसे काही एक अचंचळ, ते अचंचळी भासे चंचळ, त्यास नामेही पुष्कळ त्रिविधा प्रकारे. न दिसता नाव ठेवणे, न देखता खूण सांगणे, असो हे जाणाया कारणे नामाभिधाने. दोन तीन महत्त्वाच्या गोष्टी समर्थांनी या ओव्यांमध्ये सांगितल्या. एकतर ब्रह्माचं वर्णन ते करतच आहेत, ज्याला परमात्मा म्हणतात. ईश्वर कसा ब्रह्मामधून उत्पन्न होतो आणि त्याला आपण जाणून घेण्यासाठी कसं नाव ठेवतो हे समर्थांनी सांगितलं. अन्यथा नाव ठेवण्याचं काही कारण नाही. ते काय म्हणतायत, आकाश जसं पोकळ आहे किंवा कल्पनेच्या पलीकडचं आहे तसंच ब्रह्म आहे. एकाहून एक शब्द समर्थांनी त्यासाठी वापरले आहेत. निर्गुण, निर्मळ किंवा निश्चळ. आता या प्रत्येक शब्दामध्ये नकार आहे पहा. गुण नाही ते, मळ नाही ते, किंवा ज्यामध्ये चळण नाही ते.
इथेच कळतं की देहावरून, देहबुद्धीतून या ब्रह्माची कल्पना येऊ शकत नाही, त्याला नकारानंच मांडावं लागतं. समर्थ म्हणतात हाच परमात्मा आहे आणि त्याची अनंत नावे आहेत. आता त्याला अनंत नावे जरी दिली तरी ते जैसे तैसे म्हणजे आहे तसंच राहतं. समर्थ विषय समजावून देत आहेत उदाहरण सांगून. विस्तीर्ण पसरला पैस, भोवता दाटला अवकाश. एखादी मोठी जागा पसरलेली आहे आणि तिथे खूप मोठी पोकळी आहे, तर त्यावरून परब्रह्माची कल्पना करता येईल. पण पुढे ते म्हणतात भासची नाही निराभास जैसे तैसे. मोठ्या जागेची कल्पना किंवा पसरलेल्या पोकळीची कल्पना आपल्याला मनामार्फत येईल किंवा आपण ते अनुभवू म्हणून येईल, पण परब्रह्माचा असा वेगळेपणानं अनुभवच घेता येत नाही. त्यामुळे तिथे कोणताही भास नाही, ते आहे तसं जसंच्या तसं राहतं. समर्थ म्हणतात चहूकडे पाताळ तळी, अंतची नाही अंतराळी. अर्थ काय याचा? चारीही दिशांना पाताळाच्या खाली आणि अंतराळाच्याही पलीकडं पसरलेलं आहे परब्रह्म. याचाच अर्थ कल्पनेच्या पलीकडे त्याचा विस्तार आहे. अशी कोणतीही जागा नाही जिथे परब्रह्म नाही. मुळात परब्रह्म सर्वत्र आहे आणि सर्वांमध्ये सामावलेलं आहे. पूर्वी हा विषय आलाय पहा. ब्रह्म सर्वत्र आहे आणि ब्रह्मामध्येच ब्रह्मांड व्यापून आहे. इतकंच नाही तर ब्रह्मांडातल्या प्रत्येक वस्तूत पुन्हा ब्रह्म व्यापून आहे. म्हणजे त्याच्याशिवाय कोणती जागा शिल्लक असेल का? कोणतीच नाही. इतकंच नाही, समर्थ पुढे म्हणतात कल्पांतकाळी सर्व काळी संचलेची असे. अगदी कल्पाचा जरी अंत आला किंवा कल्पनेचाही अंत झाला तरी ब्रह्म आहे तसं राहतं. म्हणजे पहा, ब्रह्माला समजून घेण्यासाठी कल्पना आपण करतोय खरी, पण कल्पनेमध्ये ब्रह्म सापडत नाही. आणि कल्पना नष्ट झाल्यानंतरही जसं ते आधी होतं तसंच नंतर राहतं. ते समजावं यासाठी त्याला नावं दिली जातात असं समर्थ म्हणतात. ती एक अशी निश्चळ वस्तू आहे की त्यामध्ये कोणत्याही प्रकारे चंचल होतच नाही, पण त्याला नाव दिल्याशिवाय ती आपल्याला कळू शकत नाही, म्हणून नावाचा व्यवहार. न दिसता नाव ठेवणे, न देखता खूण सांगणे, असो हे जाणाया कारणे नामाभिधाने.
तसं पाहिलं तर ते कोणत्याही इंद्रियाला प्रचितीला येत नाही, कल्पनेत बसत नाही. आपण त्यालाच नाव देऊ शकतो जे इंद्रियांना प्रचितीला येतं, पण तरीही त्याला काहीतरी म्हणणं म्हणजेच निर्गुण म्हणा, निश्चळ म्हणा, निर्मळ म्हणा असे शब्द वापरून त्याला संबोधणं हे खरं म्हणजे विचित्र आहे असं समर्थांचं म्हणणं आहे. पण तरीही तो विषय समजावा म्हणून आपण ते करतो. पुढे समर्थ काय म्हणतायत पहा. मूळ माया मूळ प्रकृती मूळ पुरुष ऐसे म्हणती, शिवशक्ती नामे किती नाना प्रकारे. परिजे नाम ठेविले जया आधी ओळखावे तया, प्रचिती वीण कासया वल्गना करावी. मूळ माया म्हणा, मूळ प्रकृती, मूळ पुरुष, नावं पुष्कळ आहेत, शिवशक्ती वगैरे वगैरे. समर्थांचं म्हणणं आहे नाव ठेवायला किंवा नावानं ओळखायला हरकत नाही, पण त्याची आधी प्रचिती घ्यावी. प्रचिती न घेता नुसत्या वल्गना करण्याला काहीही अर्थ नाही. रूपाची न धरिता सोये, नामा सरिसे भरंगळो नये, प्रत्ययाविण गळंगा होये अनुमान ज्ञाने. जे मुळात शब्दांमध्ये सापडत नाही, ज्याच्याबद्दल कोणतीही कल्पना करता येत नाही, अशा गोष्टीचा अनुभवच घ्यावा लागेल. अंदाज जर आपण करायला गेलो तर आपली फसगत होईल असं समर्थांना सुचवायचं आहे. निश्चळ गगनी चंचळ वारा, वाजो लागला भरारा, परी त्या गगना आणि समीरा भेद आहे. दृष्टांतानं समर्थ पटवून देण्याचा प्रयत्न करतायत. निश्चळ असलेल्या आकाशामध्ये वारा वाहू लागला की तो वेगळेपणानं आपल्या प्रचितीला येतो. आता हा जो वारा वाहत आहे तो आकाशातच निर्माण होतो आणि आकाशातच लय पावतो, पण दोघांमध्ये भेद राहतो. जसं ढग आणि आकाश पहा, ढग आकाशामध्ये येतात आणि निघून जातात, पण आकाशामध्ये आले तरी आकाशापासून ते वेगळे राहतात. तैसे निश्चळ परब्रह्म चंचळ माया भासला भ्रम, त्या भ्रमाचा संभ्रम करून दाऊ. त्याच पद्धतीनं परब्रह्म हे निश्चळ आहे, जसं आकाश असावं तसं. आता परब्रह्माला आकाशाची उपमा पहिल्यांदा दिली जात नाहीये. हा सगळा विषय पूर्वी सांगून झालेला आहे. आपल्याला उदाहरणानं जर परब्रह्म समजवायचं असेल तर आकाशाचीच उपमा द्यावी लागते.
ब्रह्माला उपमा देण्यासाठी आकाशा इतकं निश्चल किंवा निर्मळ दुसरं काहीही नाही. पण तरीही आकाश आपल्याला अनुभवाला येतं, त्यामुळं आकाशाचीही उपमा पूर्णपणे लागू पडत नाही. पण असं जर करत गेलं तर विषय सांगण्यासाठी कोणताच मार्ग शिल्लक राहणार नाही, म्हणून आकाशाची उपमा दिली गेली आहे. जसं आकाश निश्चळ आहे अगदी तसंच परब्रह्मही निश्चळ आहे, पण त्या निश्चळामध्ये माया निर्माण झाल्याचा भास होतो असं समर्थ म्हणतायत. पुष्कळ लोकांच्या एका मुख्य शंकेचं उत्तरच इथं समर्थांनी दिलं. ब्रह्मामध्ये जर काहीच हालचाल होत नसेल तर तिथे माया किंवा मूळ माया उत्पन्नच कशी होईल? समर्थ स्पष्टपणे सांगतायत की तो भास आहे, ती भासात्मकच आहे, ती मूळ माया आहे हेच मुळात देहबुद्धीमुळं आपल्याला कळतं. ब्रह्म त्यापासून पूर्णपणे निश्चळ आणि निर्मळ राहतं, जसं आहे तसं राहतं. माया निर्माण झालेली आहे हाच मुळात भ्रम आहे आणि त्या भ्रमाचा विस्तार कसा आहे ते आता सांगतो असं समर्थ म्हणतायत. त्या भ्रमाचा संभ्रम करून दाऊ, म्हणजे मूळ पहिला भ्रमच झाला की माया उत्पन्न झाली. आता ती मूळ माया असेल नाहीतर गुणमाया असेल, पण ती उत्पन्न झाली हाच मुळात भ्रम आहे आणि नंतर त्या भ्रमाचा विस्तार झालेला आहे. जैसा गगनी चालिला पवन तैसे निश्चळी झाले चळण, इच्छा स्फूर्ती लक्षण स्फुरण रूप. आकाशामध्ये वारा जसा वाहावा तसं निश्चळ ब्रह्मामध्ये हालचाल झाली असं समर्थ सांगतायत. भ्रमरूप आहे बरं का, पण त्या भ्रमाचंच वर्णन समर्थांनी केलेलं आहे. हालचाल झाली म्हणजे काहीतरी हललं असं डोळ्यापुढं आणू नका. इच्छा निर्माण झाली, तिथे स्फूर्ती झाली, कसलं तरी स्फुरण झालं असं समर्थांना सांगायचं आहे. आपण शांत बसलो आहोत आणि समजा काव्य सुचलं, स्फुरण पावलं. आता काव्य येण्याच्या आधी काय होतं? काही नाही. आणि काव्य आल्यानंतर काय होतं? काही नाही. पण मध्ये स्फुरण झालं काव्याचं. एकामागून एक शब्द सुचले आणि कविता तयार झाली. किंवा कोणत्या तरी विषयावर लिहिण्यासाठी एखाद्याला स्फूर्त, एखादा चित्रकार असेल तर चित्राचंही स्फुरण येतं की असं आपण चित्र रेखाटावं. ते स्फुरण येण्याच्या आधी तिथे काही नसतं, स्फुरण येऊन गेल्यानंतरही तिथे काही नसतं.
एखादा कलाकार किंवा कवी अगदी निर्विचार बसलेला असतो, काहीही कल्पना करत नसतो, तरीही स्फुरण येतं. तसंच इथे हालचाल होते ब्रह्मामध्ये आणि ती हालचाल स्फुरणरूप आहे, स्फूर्तिरूप आहे, इच्छारूप आहे असं समर्थांना सांगायचं आहे. अर्थातच ही इच्छा आहे एकोहम बहुस्याम, मी एक आहे अनेक व्हावं या स्वरूपाची स्फूर्ती, या स्वरूपाची इच्छा. पुढे समर्थ काय म्हणतायत पहा. अहमपणे जाणीव झाली, तेची मूळ प्रकृती बोलिली, महाकारण काया रचली ब्रह्मांडीची. एक एक गोष्टी कशा उत्पन्न होत जातात त्याचं वर्णन केलंय समर्थांनी एक प्रकारे, किंवा त्याला नाव दिलेलं आहे. जसं की अहमपणा आणि त्यामुळे निर्माण झालेली जाणीव किंवा मूळ प्रकृती, महाकारण काया वगैरे वगैरे. यातील महत्त्वाचा मुद्दा एकच आहे, एकदा दुसरं निर्माण झालं की तिसरं, चौथं, पाचवं अशी साखळीच निर्माण होते. एकातून अनंत गोष्टी उत्पन्न पावतात आणि एकामध्येच त्या लय होतात. समर्थ म्हणतायत या स्फुरणाच्या ठिकाणी अहंकार आहे. अहंकाराशिवाय स्फुरण नाही आणि त्याचा विस्तार पुढे होतो. या अहंकारालाच मी ब्रह्मा आहे असं म्हटलं जातं. आता बघा हां, ब्रह्माला वेगळेपणानं जाणता तर येत नाही, मग तिथे मी कसा येईल? हा मी तिथे येणं हीच ब्रह्माच्या ठिकाणी झालेली हालचाल आहे. म्हणजे एका प्रकारे बघायला गेल्यास मूळ माया हा अहंकारच आहे. मायेचं कोणतंही स्वरूप आणि अहंकार हे वेगळं नाही. आणि दुसरा त्यातील अर्थ बघायला गेल्यास, जसं मगाशी पाहिलं आपण, आकाशात वारा येतो किंवा ढग येतात, हा भास आहे, तो भास निघून जातो. म्हणजे यातून हेच सिद्ध होतं की आपला अहंकार हा भासच आहे. पण आपल्यापाशी असलेला अहंकार बऱ्यापैकी स्थूल रूपातील आहे. इथे जो अहंकार आहे, मी ब्रह्मा आहे, हा सूक्ष्मातील अहंकार आहे आणि तोही अर्थातच भ्रमरूप आहे. पण एकदा तो उत्पन्न झाला की जाणीवेनं प्रगट होतो आणि मग त्याचा विस्तार व्हायला लागतो. मी ब्रह्मा आहे अशी त्या ठिकाणी आता जाणीव झाली. या जाणीवेला समर्थांनी पुढे नाव दिलं मूळ प्रकृती. समर्थ म्हणतायत या मूळ प्रकृतीतून ब्रह्मांडाचा महाकारणदेह रचला गेला. आता हे सूक्ष्मामध्ये ब्रह्मांडानं उत्पन्न होणं असाच याचा अर्थ आहे.
जसं पूर्वी आपण विषय पाहिला आहे की मूळ मायेच्या ठिकाणी त्रिगुण सूक्ष्म रूपानं आहेत, नंतर ते प्रगट होतात. तसंच पंचमहाभूतेही सूक्ष्म रूपाने आहेत आणि नंतर ती स्थूल रूपानं प्रगट होतात. तसंच ब्रह्मांडाचा महाकारण देह म्हणजे ब्रह्मांडच फक्त सूक्ष्म रूपात असलेलं, समर्थ म्हणतायत ते मूळ प्रकृतीमध्ये निर्माण होतं. एवढं सांगून ते थांबत नाहीत. पुढे ते म्हणतात, महामाया मूळ प्रकृती कारण ते अव्याकृती, सूक्ष्म हिरण्यगर्भ म्हणती विराट ते स्थूळ. स्थूलापर्यंतचा प्रवास समर्थांनी सांगितला पहा या ब्रह्मांडाचा. ब्रह्मांडाचा महाकारण देह आत्ता आपण पाहिला, तो मूळ प्रकृतीचा आहे किंवा त्यालाच समर्थांनी महामाया असं म्हटलं आहे. तर अव्याकृत हा ब्रह्मांडाचा कारण देह आहे. हिरण्यगर्भ हा ब्रह्मांडाचा सूक्ष्म देह आहे. तर आपल्याला जे प्रचितीला येतं ते ब्रह्मांड हा त्याचा स्थूल देह आहे. ब्रह्मांडच खरं, पण असं चार प्रकारे व्यापून आहे, स्थूल, सूक्ष्म, कारण आणि महाकारणामध्ये. त्याची फक्त नामाभिधान समर्थांनी सांगितली. ऐसे पंचीकरण शास्त्र प्रमये ईश्वर तनु चतुष्टये, म्हणून हे बोलणे होये जाणीव मूळ माया. शेवटी आपल्याला कळावं म्हणून हे सांगावं लागतं असं समर्थ म्हणतायत. अनेक प्रकारे पंचीकरण सांगितलेलं आहे शास्त्रामध्ये. पंचीकरण याचा अर्थ असा, पंचमहाभूतांच्या प्रत्येक महाभूतामध्ये पुन्हा पाच महाभूते आहेत. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश ही पंचमहाभूते झाली. यातील पृथ्वी हे महाभूत घेतलं तर त्यामध्येही पुन्हा पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश ही पाच महाभूते आहेतच. हा जो विस्तार पावलेला आहे हेच पंचीकरण आहे. हा विषय पूर्वी निरूपणामध्ये विस्तृतपणे आलेला आहे, त्यामुळे त्याला आता स्पर्श करायला नको. पण समर्थ म्हणतायत, असं हे पंचीकरण जसं आहे तसंच ईश्वराच्या देहाचेही चार देह आहेत, स्थूल, सूक्ष्म, कारण आणि महाकारण. पण या सर्व देहांमध्ये जाणीव व्यापून आहे. पहा, आपण देहाचे चार प्रकार पाहिले, स्थूल, सूक्ष्म, कारण आणि महाकारण. त्याच पद्धतीनं ब्रह्मांडालाही चार देह आहेत. त्याची नावे समर्थांनी सांगितली, विराट, हिरण्यगर्भ, अव्याकृत आणि मूळ माया. म्हणजे मूळ माया हा ब्रह्मांडाचा महाकारण देह आहे. यालाच समर्थांनी महामाया किंवा मूळ प्रकृती असे शब्द वापरले.
म्हणजे समजण्यासाठी थोडक्यात मूळ माया, महामाया, मूळ प्रकृती हे समानार्थी शब्द आहेत आणि हे ब्रह्मांडाचं महाकारण देहस्वरूप आहे. पण या सर्वांमध्ये जाणीव एकत्वानं भरून आहे. या जाणीवेलाच शिव किंवा ईश्वर म्हणतात. हाही भाग मागच्या समासात आलेला होता आणि त्या जाणीवेचा विस्तार मायात्मक आहे आणि तो विस्तार कारण, सूक्ष्म आणि स्थूल या मार्गाने पसरत जातो. पुढच्या ओव्यांमध्ये समर्थांनी याच ईश्वराला वेगवेगळी नावे कशी आहेत तो भाग समजावून सांगितलेला आहे. तो आता आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.